भाजपाचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेसप्रमाणे आश्वासनाचा कागदी पेटारा नव्हे तर मोदी की गॅरंटी, प्रदीप पेशकर यांची पत्रकार परिषदेतून माहिती. समान नागरिक कायदा, देश एक निवडणूक, सत्तर वर्षावरील प्रत्येक नागरिकाला मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पाच वर्षे मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपलाईनद्वारे गॅस जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य अशा विविध योजनांद्वारे देशाला समृद्ध करणारे भाजपाचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारख्या आश्वासनांचा केवळ कागदी पेटारा नसून मोदी की गॅरंटी आहे, असा दावा भाजपाचे प्रवक्ते प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर यांनी आज पत्रकार परिषदेतून केला. भाजपच्या संकल्पपत्राची माहिती देण्यासाठी धुळे शहरातील गल्ली नंबर पाच येथील संपर्क कार्यालयात आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे प्रवक्ते प्रवीण अलई, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपडकर, प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष वैशाली शिरसाट, माजी महापौर चंद्रकांत सोनार, श्यामसुंदर पाटील, यशवंत येवलेकर, जीवन आबा शेंडगे, विजय पाच्छापूरकर, राष्ट्रवादीचे नेते किरण शिंदे आदी सर्व पदाधिकारी या पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
नुकतीच आपली भेट झाली आणि परत एक एक आठवड्यात भेट घेण्याचा योग आला. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आपले अध्यक्ष श्री गजेंद्रजी आंबळकर, माजी महापौर तसेच म्हाडा चेअरमन, आमचे प्रदेशाचे प्रवक्ते, माझे सहकारी श्री प्रवीणजी आलई, सर्व पदाधिकारी, आपल्याला आत्ता माहिती आहे की मोदी सरकारचा दहा वर्षाचा कार्यकालामधला रिपोर्ट एक श्वेतपत्रिकेद्वारे प्रकाशित झालाच आहे आणि त्यानंतर आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुढील काळातील आगामी कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा, ज्याला आपण संकल्पपत्र असं म्हणतो, ते संकल्पपत्र नुकतंच माननीय मोदीजी, माननीय गृहमंत्री अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डाजी आणि या समितीचे प्रमुख संरक्षण मंत्री माननीय राजेंद्र राजनाथ सिंहजी यांच्या हस्ते प्रकाशित झाला आणि या संकल्पपत्राचा गोषवारा आपल्याला द्यावा या उद्देशाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्याला वैशिष्ट्य राहिलं की जो कहते हैं वो करते हैं, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य घेऊन मागच्या दहा वर्षामध्ये काम केलं. संकल्पपत्र आणि आपण दिलेली घोषणा संकल्प ते सिद्धी याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की मागच्या दोन हजार एकोणवीसच्या कार्यकाळामध्ये किंवा इलेक्शनच्या वेळी जो आपण जाहीरनामा दिला होता, संकल्पपत्र दिलं होतं, त्यातल्या पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर घोषणा पूर्ण करण्यात आल्या. वेअरॅज काँग्रेसचा विचार करता
हो.
फक्त कागदी घोषणांचा पेटारा असं वर्णन मोदीजींनी त्याचं केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने जनतेच्या आशा आकांक्षाचं प्रतिबिंब या संकल्पपत्रात उतरावं म्हणून सुमारे तीस लाख नागरिकांच्या सूचना मागवण्यात आल्या.
संजूला संजूला फोन कर. त्याचा नंबर टेक्स्ट मेसेज.
प्रत्येक शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, विविध प्रकारच्या सामाजिक संघटना असतील, यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या सूचना घेण्याचं काम पूर्ण भारतवर्षातल्या कार्यकर्त्यांनी केलं आणि त्या सूचनांचं एकत्रीकरण करून त्यातून निर्माण झालेलं हे संकल्पपत्र आहे हे सांगायला विशेष आनंद होतो. म्हणजे जनतेच्या आशा आकांक्षाचं, त्यांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब यामध्ये दिसतंय अशा प्रकारचं संकल्पपत्राचं स्वरूप आहे. प्रामुख्याने संकल्पपत्र हे चार बिंदूवर आधारित आहे. म्हणजे माननीय मोदीजी सांगतात की ज्ञान म्हणजे गरीब, युवा, नारी आणि अन्नदाता ह्या चार म्हणजे किसान, ह्या चार फक्त जाती आहेत आणि यांना समर्पित अशा प्रकारचं सरकारचं उद्दिष्ट आहे आणि यांच्यावर आधारितच सगळ्या योजना, सगळ्या अंमलबजावणी आणि सगळ्या म्हणजे सगळे धोरणं हे सरकारची असणार आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये साठ वर्ष त्यांनी सत्ता केली, परंतु गरिबी हटवचा नारा दिला पण गरिबी हटली नाही. त्या उलट दहा वर्षात असं दिसतं की भारतीय अर्थव्यवस्था इतकी मजबूत झाली की रोजगाराच्या संधी वाढल्या आणि या रोजगाराच्या संधी वाढल्याने युवकांच्या आकांक्षांना बळ मिळालेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त नाव घ्यायचं आणि त्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागेल अशा प्रकारचं वर्तन करायचं ही काँग्रेसची नीती राहिलेली आहे, हे त्यांचं चारित्र्य राहिलेलं आहे. परंतु दुसऱ्या बाजूने आज समरसतेचा विचार मोदीजींनी सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. अनेक योजना ह्या आमच्या दलित बंधू आणि भगिनींसाठी समर्पित आहेत आणि त्यातून सगळा विकास साधण्याचं उद्दिष्ट हे सरकारच्या विविध योजनांमधून आपल्याला दिसत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्येकजण विचार करतो तो पुढच्या पाच वर्षाचा किंवा पुढच्या निवडणुकीचा, परंतु माननीय मोदीजींनी भारतवर्षाकरता प्रथमतःच भारतामध्ये अशा प्रकारचं चित्र दिसतंय की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा विचार पंतप्रधानांनी दिलेला आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत व्हावा, भारतीय अर्थव्यवस्था ही जगाच्या एक नंबरवर राहावी, ह्या प्रकारच्या धोरणाला अनुषंगिक सगळ्या योजना अशा प्रकारचं धोरण हे इथून पुढच्या काळात राहील याचा संकल्प या जाहीरनाम्यातून व्यक्त होतो आहे.